काही भाज्या ना अशा असतात ना की ते आपण एकदा खाल्ल्या ना त्याची चव आपल्याला अजिबात जिभेवरून जात नाही, रेंगाळतच राहते. तर या भाजीचं नाव तुम्हाला मी सांगते, याला कोफ्ते किंवा कांद्याच्या पातीचे मुठे असं म्हणू शकतात. या दोन्ही म्हणजे जे व्हेज नॉनव्हेज खाणारे आहेत ना, तर दोन्हीही कॅटेगरीतल्या माणसांना खूप म्हणजे खूप ही भाजी आवडेल. अशी करायला सोपी आणि एकदम झणझणीत अशी ही भाजी आज आपण बनवणार आहोत. तर तुम्ही ही ब्लॉग स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजेल. आणि व्यवस्थित नाही आवडली तर लाईक नाही केली तरी चालेल, पण ब्लॉग फक्त स्किप करू नका, व्यवस्थित बघा आणि मगच ही रेसिपी बनवा. चला तर मग आपण चालू करूया रेसिपी बनवायला. इथे मी तूरची डाळ 4 ते 5 तासासाठी मस्त अशी भिजवून घेतलेली आहे. अगदी हाताने दाबली तर अर्धी होईल इतकी भिजवलेली आहे. इथे स्वच्छ, तुम्हाला जर समजा ही पात मार्केटमध्ये भेटली नाही किंवा मिळाली नाही तर तुम्ही जे कांद्याचे असते तशी पातसुद्धा घेऊ शकता. गावाला कोणी आज बनवत असेल तर त्या शेतामधली पात नक्कीच मिळेल, तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अशा पद्धतीने पात स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि मग चिरून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कशीही चिरू शकता. ते आता आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ 4 ते 5 तास भिजवलीच पाहिजे. त्याच्या डाळीमध्ये जिरे, लसूण आणि कोथिंबीर, आलं हे घालून आपल्याला डाळ जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. जास्तही जाडसर नाही आहे, पण इतकीशी जशी ही कन्सिस्टन्सी आहे तशी आपल्याला व्यवस्थित ही डाळ वाटून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याच्यासाठी तर टाकायचे आहे, त्याच्यात आणखीही काही मसाले आपल्याला टाकायचे आहेत व्यवस्थित असे. हे चवीपुरतं मीठ घालायचं, हिंग थोडंसं घालायचं, नंतरसुद्धा आपण हिंगाचा वापर करणार आहे. लाल तिखट आणि हळद हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आता तुम्ही हे जे मिक्स करत असताना त्यावेळेस थोडंसं मोठं भांडं घ्या, ते माझं छोटं झालं आहे मग व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येत नाही, तर तुम्ही मोठं भांडं घ्या आणि हे व्यवस्थित अशी पात एकदम मिक्स करून घ्यायची की पात आणि तुरीची डाळ एकदम मिक्स झाली पाहिजे. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि याचे मुठे बनवून घ्यायचे. तर तुम्हाला कोणत्याही आकारात तुम्ही मुठे बनवून घेऊ शकता, गोल घेऊ शकता, असे घेऊ शकता, जसे तुम्हाला आवडतील. आणि बारीक मोठेसुद्धा तुम्हाला आवडतील तशा साईजचे तुम्ही हे गोळे किंवा मुठे बनवून घेऊ शकता. तर हे मुठे आपण वाफवून घ्यायचे आहेत. खाली कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि इथे एक मोदकाची जाळी घेतलेली आहे. बघा, प्रत्येकाच्या घरी ही जाळी असतेच. तर बघा इथे अशी व्यवस्थित असे मुठे ठेवून घ्यायचे आहेत. त्या जाळीला तेल लावायचं आहे जेणेकरून हे मुठे चिकटणार नाहीत खाली आणि चिकटून बसणार नाहीत, यासाठी व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे.
हे आपल्याला इथे आता एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता हा कांदा मी हा असाच भाजून घेणार आहे, तर तुम्ही कढईमध्ये चिरूनसुद्धा कांदा भाजून घेऊ शकता. खोबरंसुद्धा आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. खोबरं मस्त भाजल्याने काय होतं, अशीच भाजीला चव छान येते. आणि जर तुम्हाला काळसटपणा, काळा मसाला जे आपण बोलतो ते एकदम असं मऊसूत असं आपल्याला खोबरं वाटून घ्यायचं आहे. अगदी जसं काळा मसाला दिसतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे खोबरं बघू शकता तुम्ही इथं अगदी तेल सुटेपर्यंत हे खोबरं वाटून घेतलेलं आहे. इथे बघू शकता मऊ आणि मस्त असं हे ह्या भाजीने, ह्या खोबऱ्याने चव एकदम भन्नाट येणार आहे. आता इथे जिरे, कांदा, कोथिंबीर आणि लसूण, अद्रक ह्याचंसुद्धा आपण वाटण करून घेऊया. असं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटून घ्यायचं आहे. इथे कोथिंबीरीचा थोडा जास्त वापर आपल्याला लागणार आहे. भाजीला मस्त अशी चव येते. इकडे तर आता तुम्हाला मी सुके मसाले दाखवते, जे पण घरी उपलब्ध असतात ते मसाले घ्यायचे. पावडर घ्यायचे, हळद घ्यायची आहे आणि तो मसाला तुमचा असेल तो तुम्ही किचन किंवा तुम्ही मटण मसालासुद्धा घेऊ शकता. कसुरी मेथी आहे, हिंग थोडंसं घेतलेलं आहे, जिरा पावडर, धना पावडर अगदी थोडी थोडीशी घेतलेली आहे. तुम्ही कोथिंबीर घेतलेली आहे. व्यवस्थित असं मसाला भाजायला आता आपण सुरुवात करूया. तर इकडे बघा मुठे अगदी आपले शिजलेले आहेत. आता इथे तेल घेतलेलं आहे. तेल इतकंही जास्त घेण्याचं नाही आहे. जेव्हा तो खोबरं आपण घातलेला आहे ते खोबऱ्यामुळे आपल्याला तेल भाजीला सुटणारच आहे. तर इथे जिरे आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे व्यवस्थित असं. आत्ता आपल्याला हा मस्त वास येईपर्यंत असं भाजून घ्यायचा आहे हा मसाला. नंतर आपण तो काय मसाले टाकणार आहोत सुके वगैरे. हे बघा आता इथे 2 ते 3 मिनिटभर व्यवस्थित असं परतवून घ्या. जितका मसाला भाजेल ना तितकी भाजीला, कोणतीही भाजी असू द्या, चव जास्त येते. थोडंसं पाणी घातलेलं आहे, गरम पाणी घालायचं आहे. कोणत्याही भाजीला गरम पाणीच घालायचं आहे. कुठेही सिंपल भाजी तर थंड पाणी वापरू नका, मग भाजीची चव एकदम वेगळीच होते किंवा अशी भाजी घट्टसर होत नाही आहे. त्यासाठी इथे बघा जे आपण खोबरं केलं होतं ते टाकले आहेत. परत एकदा थोडंसं पाणी वाटीवर इथे पाणी घालायचं आहे. परत मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता रस्सा आपल्याला थोडासा पातळच करायचा आहे, कारण जर मुठे टाकल्याच्या नंतर आपला मसाला आपोआप घट्टसर होणार आहे. ते 5 मिनिट इथं कुक करून घ्यायचं, म्हणजेच की इथं व्यवस्थित झाकण ठेवून हे मसाला आपल्याला परतवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही पाणी असल्यामुळे मसाला तेल सोडलेलं आहे. नंतर जितकं तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे तितकं, म्हणजे की थोडंसं पातळच करायचं आहे. जेव्हा आपण सर्वात शेवटी पाण्याचा अंदाज घेतो तेव्हाच आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बघू शकता खूप छान दिसतं. जेव्हा हे उकळेल ना तेव्हा अगदी छान आणि मस्त. आता हे मुठे आपल्याला जसे घालून घ्यायचे आहेत.
हे मुठे घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला 4 ते 5 मिनटं की जे भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची, मिक्स करायचं आहे आणि मस्त असं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मुठे शिजवले जातील तितके भाजी छान मस्त होईल. तर कशी वाटले ही भाजी कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एकदा ही भाजी या पद्धतीने बनवून बघा, अगदी मस्त. अगदी इथं तुम्ही बघू शकता, इथं किती मस्त चविष्ट आणि अशी झणझणीत, अशी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी मस्त. तुम्ही ही रोटीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर मस्त अशी खाऊ शकता. किती छान आणि दिसायला किती मस्त अशी भाजी दिसते बघा. तुम्ही भाताबरोबर भाजी तर खूपच छान लागते ती. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.